तर मित्रांनो, महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच साक्षात आदिशक्तीचा अवतार असलेली आई काळेश्वरी. तिचं मुख्य स्थान म्हणजे मांढरगड. हा गड एका उंच डोंगरावर वसलेला आहे आणि त्याची भव्यता अगदी दूरवरूनही दिसते. या गडावर आपली आई काळूबाई विराजमान आहे. तिची मूर्ती तेजस्वी आणि शांत आहे, जी भक्तांना एक अद्भुत आणि पवित्र अनुभव देते. तर आपल्या या लाडक्या आई काळूबाईचा थोरला भाऊ म्हणजे जाळीतला म्हसोबा देव. मांढरगडाच्या अगदी पायथ्याशी असलेलं एक सुंदर गाव. तिथे म्हसोबा देवाचं एक प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे, ज्याला जाळीतला म्हसोबा असेही म्हणतात. मंदिराच्या आसपास उंच डोंगर आणि हिरवीगार वनराई आहे, ज्यामुळे तिकडचं वातावरण नेहमी शांत आणि थंडगार असतं. विविध प्रकारच्या झाडांच्या पानांची सळसळ आणि पक्ष्यांचा मंजूळ आवाज या परिसराला एक खास प्रकारची नैसर्गिक सुंदरता देतो. देवीच्या दर्शनाला येणारे भाविक या म्हसोबा देवाचंही अगदी आवर्जून दर्शन घेतात, कारण भाऊ आणि बहीण यांचं नातं खूप घट्ट मानलं जातं. जाळीतला म्हसोबा हे एक अत्यंत जागृत देवस्थान आहे. लोकांची अशी श्रद्धा आहे की म्हसोबा देव आपल्या भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि त्यांच्या अडचणी दूर करतात. असाच एक अनुभव आला होता आपल्या कुसुमाजींना. नेमकं आजींसोबत काय घडलं आणि त्या संकटातून म्हसोबा देवाने कशी त्यांची मदत केली हे आपण बघूयात आजच्या आपल्या या खास आणि रोमांचक कथेमध्ये. कुसुमाजी वयस्कर पण अत्यंत प्रेमळ स्वभावाच्या होत्या. त्यांचे केस पूर्णपणे पांढरे झाले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या, ज्या त्यांच्या दीर्घ आयुष्याची साक्ष देत होत्या. त्या एका साध्या आणि लहान चाळीत एकट्याच राहायच्या. त्यांची खोली चाळीच्या एका बाजूला होती. पाच वर्षांपूर्वीच त्यांच्या नवऱ्याचं वृद्धापकाळाने निधन झालं होतं. तर त्यांची एकुलती एक मुलगी लग्नानंतर परदेशात एका मोठ्या शहरात आपल्या कुटुंबासोबत आनंदाने नांदत होती. मुलीने अनेकदा कुसुमाजींना आपल्यासोबत येऊन राहण्याचा आग्रह केला. तिला आपल्या वृद्ध आईची काळजी होती, पण कुसुमाजींना आपला देश आणि आपलं घर खूप प्रिय होतं. ज्या घरात त्यांनी आणि त्यांच्या नवऱ्याने त्यांचे सुंदर आणि आनंदाचे क्षण एकत्र घालवले होते, त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांच्या आठवणी रेंगाळत होत्या आणि ती जागा त्यांना सोडवत नव्हती.
कुसुमाजींचा स्वभाव इतका मृदू आणि दयाळू होता की चाळीतील लोक त्यांची अगदी कुटुंबातील सदस्यांसारखीच काळजी घ्यायचे. त्या चाळीत एक वेगळंच आपुलकीचं आणि एकोप्याचं वातावरण होतं. लहान मोठे सगळेजण एकमेकांना मदत करायचे आणि सुखदुःखात सहभागी व्हायचे. आजींची ती चाळीतील खोली जरी जुनी असली तरी त्यांनी ती खूप जतन करून ठेवली होती. त्यांना स्वच्छता आणि नीटनेटकेपणाची खूप सवय होती. त्यामुळेच त्यांचं घर नेहमी चकाचक आणि व्यवस्थित असायचं. रोज सकाळी उठल्यावर त्या स्वतः झाडलोट करायच्या आणि फरशी पुसायच्या. त्यांना धूळ आणि कचरा अजिबात आवडत नसे. त्या मूळच्या सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातल्या होत्या आणि आई काळूबाईच्या त्या निस्सीम भक्त होत्या. काळूबाई त्यांची कुलदेवी होती आणि त्यांच्या देवाऱ्यात जो एक लाकडी स्टँडवर बनवलेला होता त्यात देवी काळूबाई आणि म्हसोबा देवाचा एक छोटासा पण तेजस्वी फोटो होता. त्या रोज सकाळी लवकर उठून स्नान करायच्या आणि मग देवाऱ्यात अगरबत्ती आणि दिवा लावायच्या. सायंकाळच्या वेळीही त्या न चुकता दिवा लावून देवाची पूजा करायच्या आणि त्यांच्यासमोर काही वेळ शांतपणे बसून आपल्या मनातल्या गोष्टी सांगायच्या. त्यांना देवावर खूप विश्वास होता आणि त्या नेहमी त्यांच्या नामस्मरणात रमून जायच्या. आणि त्यांच्या या देवाच्या प्रती निस्सीम भक्तीचा लवकरच त्यांना एक अनुभव येणार होता. एक दिवस असंच नेहमीप्रमाणे कुसुमाजी बाजारात भाजीपाला आणि घरात लागणाऱ्या आवश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. बाजारात तशी खूप गर्दी होती. विविध भाज्या आणि फळांनी दुकाने सजलेली होती. विक्रेत्यांचा मोठा आवाज आणि खरेदीदारांची लगबग ह्यामुळे बाजारात एक प्रकारचा गोंधळ होता. आजी हळूहळू सगळ्या दुकानांमध्ये फिरून आपल्या गरजेच्या ताज्या भाज्या आणि इतर वस्तू निवडत होत्या. त्यांनी तांदूळ, डाळ आणि काही मसालेही खरेदी केले. सगळं सामान एका मोठ्या कापडी पिशवीत भरल्यानंतर त्या आपल्या घराकडे परत निघाल्या. बाजार त्यांच्या घरापासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर होता आणि त्यांना चालत जायला खूप आवडायचं. त्यामुळे त्या दिवशीही त्या नेहमीप्रमाणे चालत घरी जायला निघाल्या. आता त्या बाजारपेठेतून बाहेर पडल्या होत्या, जिथे गर्दी हळूहळू कमी होत होती. तेव्हाच मागून एक काळ्या रंगाची वेगवान मोटरसायकल त्यांच्या अगदी जवळ आली. त्यावर दोन तरुण मुलं बसलेली. समोरचा जो गाडी चालवत होता त्याने काळ्या रंगाचं हेल्मेट घातलं होतं, ज्यामुळे त्याचा चेहरा पूर्णपणे झाकला गेला होता. आणि मागच्या सीटवर बसलेल्या माणसाने तोंडाला एक मळकटलेला आणि तपकिरी रंगाचा रुमाल बांधला होता, ज्यामुळे त्याचे ओठ आणि नाक दिसत नव्हते, फक्त डोळे दिसत होते, ज्यात एक प्रकारची अधीरता आणि वाईट हेतू स्पष्ट दिसत होता. आजींच्या जवळ येताच त्या दुचाकीचा वेग कमी झाला आणि मागच्या सीटवर बसलेल्या त्या तरुणाने झटक्यात कुसुमाजीच्या गळ्यातील सोन्याची चैन ओढली. ती चैन चांगली जाड आणि वजनाची होती. आजीने घाबरून प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या हाताने चैन पकडली, पण तोपर्यंत मोटरसायकल स्वाराने गाडीचा वेग अचानक वाढवला आणि त्या झटापटीत आजी काही अंतर रस्त्यावर फरफटत गेल्या. त्यांच्या साडीचा पदर फाटला आणि त्यांना जरा गळ्याभोवती दुखापत झाली. शेवटी त्यांच्या गळ्यातील चैन ही तुटलीच आणि त्या दोन चोरांच्या हातात गेली. चैन हातात येताच त्यांनी गाडीचा वेग आणखीन वाढवला आणि ते तिथून पसार झाले. कुसुमाजी रस्त्यावर असहाय्यपणे पडल्या होत्या आणि त्यांच्या गळ्याला लागल्यामुळे रक्त येत होतं. त्या वेदनेने आणि झालेल्या अनपेक्षित प्रकारामुळे जोरजोरात रडत होत्या. त्यानंतर आजूबाजूचे लोक धावत आले आणि त्यांनी आजीला उठायला मदत केली. कोणीतरी त्यांना पिण्यासाठी पाणी दिलं, तर काही तरुण मुलांनी त्या चोरट्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण ते खूप वेगात पळून गेल्यामुळे ते कोणाच्या हाती लागले नाहीत. लोकांनी मिळून आजींना जवळच्या एका डॉक्टरच्या दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. सुदैवाने गळ्याजवळच्या जखमा जास्त खोल नव्हत्या, पण खरचटल्यामुळे थोडं रक्त आलं होतं. डॉक्टरांनी त्यांना मलम लावलं आणि काही औषधं दिली. नंतर चाळीतील काही जबाबदार लोक आजींना घेऊन पोलीस स्टेशनला गेले आणि तिथे त्यांनी घडलेल्या सगळ्या घटनेची तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेच दखल घेतली आणि अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवला. त्यांनी घटनास्थळाजवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज चेक केले, ज्यात ती सगळी घटना स्पष्टपणे कैद झाली होती. पोलिसांनी कुसुमाजींना धीर दिला आणि चोरट्यांना पकडून त्यांची चैन परत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं.
कुसुमाजी नंतर आपल्या घरी परत आल्या. त्या खूप दुःखी आणि निराश झाल्या होत्या आणि त्यांना सतत रडू आवरत नव्हतं. चाळीतील सगळे लोक त्यांच्या घरी जमा झाले होते आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते. ती चैन त्यांच्यासाठी केवळ एक सोन्याचा दागिना नव्हता, तर ती त्यांच्या नवऱ्याची शेवटची आणि सर्वात प्रिय आठवण होती. कारण त्यांनी निवृत्तीनंतर आपल्या मेहनतीच्या पैशातून ती त्यांच्यासाठी आणली होती. त्या नेहमी आपल्या दिवंगत पतीच्या स्मरणार्थ ती चैन आपल्या गळ्यात घालत होत्या. काही वेळानंतर आजींनी स्वतःला थोडं सावरलं. त्यांना अजूनही चैन परत मिळण्याची थोडी आशा होती. तेव्हा त्या अशाच आपल्या देवाऱ्याजवळ गेल्या आणि त्यांनी दिवा लावला. देवी काळूबाई आणि म्हसोबा देवाच्या फोटोसमोर हात जोडले आणि रडत रडत त्यांनी आपल्या मनातील व्यथा बोलून दाखवली. हे आई माऊली, मी आजपर्यंत कोणाचंही वाईट चिंतलं नाही किंवा कोणाला दुखवलंही नाही. मग माझ्यासोबत हे असं का घडलं? मी कधी साधा कोणाचा एक पैसाही बुडवला नाही आणि आज माझ्यासोबत ही मोठी घटना घडली. ती चैन त्यांच्या प्रेमाची आणि आठवणीची निशाणी होती. कितीतरी प्रेमाने त्यांनी मला ती दिली होती आणि त्या निर्दयी लोकांनी ती माझ्याकडून हिरावून घेतली. आई, तूच आता मला न्याय दे. हे म्हसोबा देवा, तुम्हीच आता काहीतरी करा आणि माझी मदत करा. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असताना त्यांनी आपली सगळी दुःख आणि त्रास देवाला सांगितला. असेच मग काही दिवस उलटून गेले. कुसुमाजी रोज पोलीस स्टेशनला फोन करून किंवा स्वतःहून जाऊन तपासाची माहिती घेत होत्या. पोलीस त्यांना नेहमी प्रयत्न चालू आहेत असं सांगायचे. आजींना अजूनही कुठेतरी एक छोटीशी आशा होती की त्यांची चैन त्यांना परत मिळेल. त्या रोज देवाची प्रार्थना करत होत्या आणि मदतीसाठी याचना करत होत्या. असंच एके रात्री नेहमीप्रमाणे कुसुमाजींनी घरातील सगळी कामं आवरली आणि त्या थकून पलंगावर झोपायला गेल्या. असाच मग काही वेळ निघून गेला. रात्रीचे बरोबर दोन वाजले असतील तेव्हा त्यांना त्यांच्या दारावर जोरजोरात टकटक ऐकू आली. कुणीतरी बाहेरून दरवाजा ठोकवत होतं आणि त्याचबरोबर दोन वेळा कोणीतरी एका मोठ्या काठीने जमिनीवर प्रहार केला, ज्यामुळे त्या काठीला लावलेले घुंगरूही वाजत होते.
त्या आवाजाने आजी एकदम घाबरून उठल्या. त्यांनी थरथरत्या आवाजात विचारले, कोण आहे? पण बाहेरून काहीच उत्तर आलं नाही. त्या हळूहळू पलंगावरून उतरल्या आणि दाराच्या दिशेने गेल्या. दाराजवळ येऊन त्यांनी पुन्हा विचारलं, पण तरीही काही प्रतिसाद आला नाही. त्यांनी मोठ्या हिमतीने हळूच दार उघडलं आणि बाहेर डोकावून पाहिलं, पण बाहेर तिथे तिथे कोणीच नव्हतं. चाळीतील सगळे शेजारी गाढ झोपले होते आणि सगळीकडे शांतता पसरली होती. त्याचवेळी घरात परत येत असताना त्यांच्या पायाजवळ त्यांना लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळलेली काहीतरी वस्तू दिसली. त्यांनी ती वस्तू उचलली आणि हळूहळू उघडली आणि त्या कपड्यामध्ये जे काही होतं ते पाहून त्यांना प्रचंड आनंद झाला, कारण ती त्यांची सोन्याची चैन होती जी काही दिवसांपूर्वी चोरीला गेलेली. त्या आनंदाने अक्षरशः वेड्या झाल्या. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्या लगेच देवाऱ्याजवळ गेल्या आणि दोन्ही हात जोडून देवाला त्यांनी धन्यवाद केलं. त्यांनी आपल्या काही जवळच्या शेजारच्यांना उठवलं आणि ही आश्चर्यकारक गोष्ट सांगितली. कोणीतरी ही चैन दारात ठेवून गेलं. हे ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले होते. आजींनी त्यांना त्या रात्री आलेल्या काठी आणि घुंगरांच्या आवाजाबद्दलही सांगितलं, पण शेजारच्यांना मात्र कुणालाच तो आवाज ऐकू आला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी ते सगळे पोलीस स्टेशनला गेले आणि त्यांनी रात्री घडलेली सगळी अद्भुत गोष्ट पोलिसांना सांगितली. पण तिथे त्यांना आणखीन एक मोठा आणि अनपेक्षित धक्का बसला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्यांना कळलं की आजीची चैन चोरणारे ते दोघेही चोर पकडले गेले आहेत. ते दोघेही एका कोपऱ्यात बसले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चातापाचे भाव स्पष्ट दिसत होते. पोलिसांनी त्यांना कुसुमाजींची चैन दाखवली आणि त्यांनीही ती ओळखली. चौकशी दरम्यान त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी सांगितलं की त्यांना पैशाची खूप गरज होती आणि त्यामुळेच त्यांनी हे कृत्य केलं होतं. पोलिसांनी नंतर त्यांना सांगितलं की ते दोघेही रात्रभर पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूच्या गेटजवळ बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. त्यांच्या गळ्याभोवती लालसर आणि खोल जखमा होत्या.
जणू कोणीतरी त्यांची मान एका जाड दोरीने बांधून त्यांना फरफटत पोलीस स्टेशनपर्यंत आणलं होतं. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा ते खूप घाबरले होते आणि फक्त एका रहस्यमयी व्यक्तीबद्दल ते सांगत होते. त्यांनी सांगितलं की तो माणूस उंच आणि धिप्पाड होता. त्याचे शरीर मजबूत दिसत होतं. त्याच्या चेहऱ्यावर मोठ्या आणि वळलेल्या मिशा होत्या आणि त्याचे डोळे लाल रंगाचे आणि खूप रागीट दिसत होते, जणू त्यांच्यातून आग निघत होती. त्या दोघा चोरट्यांनी आपला गुन्हा कबूल केला आणि त्यांनी हे देखील सांगितलं की कशामुळे त्यांना हे सर्व कबूल करावं लागलं आणि ते काल रात्री पोलीस स्टेशनला कसे पोहोचले. कुसुमाजींकडून सोन्याची चेन चोरल्यावर पकडले जाण्याच्या भीतीने ते दोन दिवस वेगवेगळ्या शहरांमध्ये फिरले, जेणेकरून त्यांना ती चेन लवकरात लवकर विकता येईल आणि त्यांना काही पैसे मिळतील. पण जेव्हा ते कोणत्याही सोनाराच्या दुकानात जायचे तेव्हा त्यांना प्रत्येक वेळी एक विचित्र अनुभव यायचा. त्यांना एका उंच आणि धिप्पाड माणसाची अस्पष्ट प्रतिमा दिसायची, ज्याच्या मोठ्या मिशा होत्या आणि डोळे आगीसारखे लाल होते. ती प्रतिमा त्यांना कधी दुकानाच्या काचेत अचानक दिसायची तर कधी फक्त एका क्षणासाठी एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यात दिसायची आणि लगेच गायब व्हायची. या सगळ्यामुळे ते खूप घाबरले होते. तसेच त्यांना हेही समजत नव्हतं की त्या शहरातील कोणताही सोनार ती चैन खरेदी करायला तयार नव्हता. त्यांनी अनेक दुकाने पालथी घातली, पण प्रत्येक सोनार काहीतरी कारण सांगून नकार देत होता. हे त्यांच्यासाठी खूपच विचित्र होतं, कारण यापूर्वी जेव्हा त्यांनी इतर गुन्हे केले होते तेव्हा त्यांनी त्याच ठिकाणी ती चोरीची मालमत्ता सहजपणे विकली होती. पण यावेळी असं वाटत होतं की जणू कोणीतरी त्या दुकानदारांच्या मनावर नियंत्रण ठेवत होतं आणि त्यांना ती चैन खरेदी करण्यापासून रोखत होतं. या सगळ्या प्रकारामुळे ते खूप निराश झाले आणि शेवटी ती चैन घेऊन ते आपल्या खोलीवर परतले. त्यांना वाटलं की काही दिवसांनी परिस्थिती शांत झाल्यावर ते पुन्हा प्रयत्न करतील. पण त्यानंतर दोन तीन दिवसांपासून रात्री बरोबर दोनच्या सुमारास त्यांच्या दारावर जोरजोरात ठोठावण्याचा आवाज यायचा. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, पण आवाज वाढतच चाललेला.
त्यांनी एकदा घाबरून दार उघडलं देखील, तेव्हा त्यांना तोच माणूस दारात उभा दिसला. त्याच्या हातात एक मोठी आणि जाडसर काठी होती, ज्याला वरच्या बाजूला घुंगरू बांधले होते, जे वाऱ्याने आणि त्याच्या हालचालीने आवाज करत होते. तो त्यांच्याकडे रागाने आणि भेदक नजरेने बघत होता आणि काही क्षणानंतर तो अचानक गायब झाला. एकदा तर तो त्यांच्या स्वप्नातही आलेला आणि त्याने त्यांना खूप त्रास दिला. त्याने त्यांना त्या वृद्ध महिलेची सोन्याची चैन परत देण्यास सांगितलं आणि नाही दिल्यास त्याचे गंभीर परिणाम होतील अशी धमकी सुद्धा दिली. पण त्यांनी त्याला फक्त एक वाईट स्वप्न समजून दुर्लक्ष केलं आणि जास्त लक्ष दिलं नाही. पण काल रात्री मात्र त्यांना पुन्हा दरवाजावर ठोठावण्याचा आवाज ऐकू आला आणि जेव्हा त्यांनी दार उघडलं तेव्हा तोच माणूस पुन्हा दारात उभा होता. पण यावेळी तो दाराच्या अगदी जवळ उभा होता आणि त्याचा चेहरा खूप भयानक दिसत होता. त्या माणसाने त्या दोघांवर त्याच्या काठीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. कसे तरी ते दोघेही घाबरून तिथून पळाले आणि रस्त्यावर धावत सुटले. पण तो माणूस त्यांचा पाठलाग करत होता आणि अचानक ते दोघेही एका दगडामध्ये अडकून रस्त्यावर खाली पडले. तेव्हा तो माणूस त्यांच्या जवळ आला. त्याने त्यांच्या मानेला एक जाड दोरी बांधली आणि त्यांना फरफटत पोलीस स्टेशनपर्यंत तो घेऊन आला आणि मग तो रहस्यमयरित्या गायब झाला. त्यांना फक्त त्या दोरीचा दाब आणि फरफटण्याचा त्रास आठवत होता. त्यानंतर ते दोघेही बेशुद्ध झालेले. पोलिसांनी नंतर रस्त्यावरचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा चेक केले, पण त्यांना फक्त ते दोन चोरटेच धावताना दिसले. त्या फुटेजमध्ये दुसरा कोणीही माणूस दिसत नव्हता. त्यामुळे पोलिसांनाही आश्चर्य वाटलं की हे कसं काय शक्य आहे. कदाचित तो माणूस फक्त त्या चोरट्यांनाच दिसत असावा, कारण त्यांच्या मनात भीती आणि अपराधाची जाणीव निर्माण झालेली. अखेरीस कुसुमाजींना त्यांची हरवलेली आणि त्यांच्या पतीची आठवणींची निशाणी असलेली ती सोन्याची चैन परत मिळाली, ज्यामुळे त्यांना खूप आनंद झाला. पोलिसांनी त्या दोन चोरट्यांना त्यांच्या गुन्ह्यासाठी अटक केली आणि त्यांना कायद्यानुसार शिक्षासुद्धा दिली. त्या चोरट्यांनी पोलिसांना जी रहस्यमय गोष्ट सांगितली त्यावर कुणीही लवकर विश्वास ठेवला नाही. पण कुसुमाजींना मात्र खात्री होती की हे सर्व आई काळूबाईमुळेच आणि म्हसोबा देवामुळेच घडलं होतं. त्यांनीच त्या चोरट्यांना चांगला धडा शिकवला आणि त्यांच्यामुळेच त्यांना त्यांची चैन परत मिळाली होती. त्या नेहमी देवाच्या आभारी राहिल्या आणि त्यांची श्रद्धा आणखीनच दृढ झाली.